ठाकरेंची फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर.
मी सगळी पार्टी घेऊन येतो, तुम्ही मुख्यमंत्री बना.
फडणवीसांच्या गौप्यस्फोटानं राजकारण तापलं.
मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो, तुम्ही पुन्हा या.
मुख्यमंत्र्यांचा दुजोरा, आदित्य पवारांना शंका.
devendrafadnavis अनेक गोष्टी ज्या सांगतात त्या आम्हाला कपोलकल्पित वाटतात.
जेव्हा हे क्लिअर झालं की आता आम्ही सोबत येतो आहोत, त्या दिवशी मला सकाळी उद्धवजींचा फोन आला. ते मला असं म्हणाले की देवेंद्रजी, तुम्ही कशाला त्यांना त्या ठिकाणी सोबत घेता किंवा त्यांना एखादं पद कशाकरता तुम्ही देता, मी सगळी पार्टी घेऊन येतो, तुम्ही मुख्यमंत्री बना, आपण हे सगळं नीट करू.
अच्छा, तुम्हाला मुख्यमंत्री पद तेवढं की तुम्ही मुख्यमंत्री व्हा.
होय होय. मिलिंद नार्वेकरनी फोन लावला, त्यानंतर उद्धव ठाकरे माझ्याशी बोलले. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं, उद्धवजी वेळ निघून गेली आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेला हा गौप्यस्फोट. शिवसेनेतल्या शिंदेंच्या बंडानंतर नेमकं काय घडलं याची तपशीलवार माहिती त्यांनी Zee चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत दिली. महत्त्वाचं म्हणजे फडणवीसांच्या या गौप्यस्फोटाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही दुजोरा दिलाय.
जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्यावेळेस त्यांनी हे प्रयत्न केले, मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो, तुम्ही पुन्हा या. परंतु मी मुख्यमंत्री बनण्यासाठी हे निर्णय घेतला नव्हता. त्यामुळे देवेंद्रजी जे बोललेले आहे त्यात वस्तुस्थिती आहे, सत्यता आहे, आणखी खूप काय काय आहे, पण आता मी ते बोलू इच्छित नाही.
दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी मात्र हा दावा खोडून काढताना फडणवीसांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तर फडणवीस कपोलकल्पित बोलतात असं शरद पवारांनी सांगितलं.
एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर आता अ, जे काय आहे तर ते devendrafadnavis यांनी काल म्हटले गेले की, की अ, उद्धव ठाकरे यांचा मला फोन आला आणि आपण तुम्ही अ, मुख्यमंत्री व्हा अशी ऑफर मला देण्यात आली, अशा प्रकारचं.
बंड नाही, गद्दारी. मला वाटतं विश्वासार्हतेत आपण जर पाहिलं तर मी हे सतत सांगत असतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती एका बाजूला ठेवा आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण भाजप उभी करा, तुम्हीच पोल घ्या आणि महाराष्ट्र आणि देश कोणावर जास्ती विश्वास ठेवतो हे आपण पहा.
मला माहिती नाही काय त्या दोघांचं बोला चालली, पण devendrafadnavis अनेक गोष्टी ज्या सांगतात त्या आम्हाला कपोलकल्पित वाटतात, पण त्याचं फॅक्च्युअल पोझिशन मला माहिती नाही, त्यामुळे मी क्लिअर भाष्य करू शकत नाही.
दरम्यान फडणवीसांच्या या गौप्यस्फोटानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. या गौप्यस्फोटाची वेळ आत्ताच का साधली असा सवाल शिवसेना ठाकरे गटानं केलाय. तर उद्धव ठाकरे सत्तेसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात असा निशाणा बावनकुळेंनी साधला.
तुम्ही मुख्यमंत्री व्हा हा गौप्यस्फोट आहे.
अहो, मोदी आणि शहांनी तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं नाही, तिथे आम्ही कोण देणार? बघा, देवेंद्र फडणवीस गेल्या काही दिवसापासून बहकल्यासारखे बोलतायत.
उद्धव ठाकरे हे सत्तेच्या लालचेपोटी कुठल्याही स्तरावर जाऊ शकतात, हे महाराष्ट्राचा इतिहास आपण बघितला. उद्धव ठाकरेंना पदाची लालसा होती, लालसा होती, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि म्हणून त्यांनी आमच्याशी दगाफटका केला.
महायुती सरकार स्थापनेच्या वेळी काय घडलं याचा गौप्यस्फोट तब्बल दोन वर्षांनी फडणवीसांनी केला. त्यावेळी मुंबई ते गुवाहाटी व्हाया सुरत असं बरंच राजकारण पडद्याआड घडलं. महाराष्ट्राच्या जनतेसाठी त्याचाही खुलासा व्हायला हवा. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.